नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे दोन हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे एकेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे एकतीस रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अकोला आवक आली एक हजार एकशे एकोणीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लातूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली तीन हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्तावन्न रुपये जात आहे लाल तूर. यवतमाळ आवक आली दोनशे चार क्विंटल, किमान दर चार हजार सहा हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर सहा हजार चारशे चाळीस रुपये, सर्व.